पंचायत समितीच्या तीनशे अठरा कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल. कर्मचारी मुख्यालयीन न राहता घरभाडे उचलून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी एकशे छप्पन्न ऑब्लिक तीन सी आर पी सी अन्वये गुन्हा दाखल करण्याचा निकाल अर्धापूर न्यायालयाचे न्यायाधीश एम डी बिहारी यांनी दिला होता. या कार्यवाहीत शिक्षक व ग्रामसेवक यांचा समावेश आहे. या प्रकरणी रविवारी रात्री अर्धापूर पंचायत समितीच्या अंतर्गत असलेल्या शिक्षक व ग्रामसेवकाविरुद्ध अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पार्टी म येथील रहिवासी असलेले आर टी आय कार्यकर्ते सय्यद युनुस पार्डीकर यांनी आठ जानेवारी दोन हजार वीस रोजी मुख्यालयी न राहणाऱ्या व घरभाडे भत्ता नियमित उचलणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांची चौकशी करून दोषींविरुद्ध कारवाई करण्यासाठी पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलनही केले होते. या दरम्यान संबंधित कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे लेखी पत्र गटविकास अधिकारी मीना रावताळे यांनी दिले होते. त्यावरून धरणे आंदोलन मागे घेण्यात आले होते, परंतु त्यानंतर गटविकास अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे दरम्यानच्या काळात आर टी आय कार्यकर्ते सय्यद युनुस पार्डीकर यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करून संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, राज्याचे मुख्यमंत्री, प्रधान सचिव, शिक्षण मंत्री, ग्रामविकास मंत्री, पालकमंत्री, जिल्हा पोलीस अधीक्षक, अर्धापूर पोलीस निरीक्षक यांच्याकडे तक्रार करून अर्धापूर पंचायत समिती कार्यालयातील तीनशे अठरा कर्मचारी मुख्यालयी न राहता खोटे दस्त सादर करून प्रतिमहा अंदाजे चौदा ते पंधरा लाख रुपये प्रमाणे दरवर्षी दीड ते दोन कोटी रुपये शासनाकडून उचलत असल्याचे तक्रारीत म्हटले होते. मात्र या प्रकरणी तक्रारकर्ते सय्यद युनुस यांच्यावर वेगवेगळ्या माध्यमातून दबाव आणण्याचा प्रयत्न होत होता. तरीही शासनाची फसवणूक करून घरभाडे भत्ता उचलणाऱ्या कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी मंत्रालयापर्यंत केली. या प्रकरणी ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट ए आर चाऊस यांच्या माध्यमातून अर्धापूर न्यायालयात तीस मार्च दोन हजार बावीस रोजी सय्यद युनुस यांनी प्रकरण दाखल केले होते. न्यायालयासमोर सर्व सत्य बाबी निदर्शनास आल्यानंतर गुन्हा दाखल करून चौकशी करण्याचे आदेश न्यायाधीश एम डी बी बिरहारी यांनी दिले होते. या प्रकरणी अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक जाधव, राजेश घुमनर हे करत आहेत. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.